नमस्कार मित्रांनो, 2 दिवस जर आपल्याला आधी समजलं ना आपली गाय आजारी पडणार आहे, तर गोठ्यामधला दोन गोष्टी महत्त्वाच्या असतात की येणारा खर्च, जो की गायींवरती होणारा खर्च औषधांचा, तो आपल्याला वाचवता येतो. आणि दुसरा म्हणजे की आपली गाई जे दुधाला कमी येतात, गाई आजारी पडल्यानंतर दुधाला कमी येतात, त्या गाई दुधाला कमी येत नाही त्या. तर मित्रांनो, गाईचा एक बॉडी पार्ट असा आहे की तो जर आपण जर डेली जर बघितला, रोज जर बघितला, तर आपल्याला सहज समजतं की आपली गाय आजारी पडणार आहे की नाही मित्रांनो. तर कोणता बॉडी पार्ट आपल्याला बघायचा आहे की आपण सहज आपली गाय ओळखू शकतो. मी सुद्धा माझ्या गोठ्यावरती वरची गाय अशीच ओळखतो की आपली गाय आजारी पडणार आहे का नाही. मित्रांनो, व्हिडिओमध्ये सांगणार आहे, व्हिडिओ शेवटपर्यंत बघा. व्हिडिओ जर आवडला तर लाईक करा, चॅनलवरती नवीन असेल तर चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. नमस्कार मित्रांनो, shetkari ani technology आपल्या यूट्यूब चॅनलमध्ये स्वागत आहे. मित्रांनो, सगळ्यात महत्त्वाचं असतं की गाय दुधाला कमी येतात आणि गाय आजारी पडतात. यामुळे काय होतं की दूध व्यवसाय तोट्यात जातो. जर आपल्याला 2 दिवस आधी जर समजलं आपली गाय आजारी पडणार आहे, तर आपल्याला सहजपणे ट्रीटमेंट करता येते आणि जे की दूध जे कमी होतं ते आपल्या गाईचं दूध कमी होत नाही. कारण आपल्या गाई आजारी पडल्यानंतर आपल्याला माहिती आहे गाई लिटर ते लिटरनं कमी येतात. यामुळे काय होतं की आपलं जे प्रॉफिट असतं ना तो सगळं लॉसमध्ये जातं. तर आपल्याला सहजपणे ओळखायचं आहे की गाई आजारी पडणार आहे की नाही ते. मित्रांनो, काय करायचं, आपण ज्या टायमिंगला गोठ्यावरती असतो ना, आपल्या किती पण गाय असू द्या, 10 असू द्या, 15 असू द्या, नाहीतर 20 गाई असू द्या, गाई गोठ्यामध्ये आलं ना की गोठ्यामधल्या सगळ्या गायी बघून घ्यायच्या मित्रांनो. गाईचं नाक हे सगळ्यात महत्त्वाचं आहे मित्रांनो. गाईचं नाक आपल्याला सांगतं की आपली गाय आजारी पडणार आहे की नाही. गाईच्या नाकावरती ओलसरपणा राहतो मित्रांनो. कधी पण तुम्ही बघा, गाईच्या नाकावरती पाणी असतं. दोन होलांच्या मध्ये जे गाईचं नाक आहे ना त्याच्यामध्ये जे काळा भाग असतो ना त्यावरतीच पाणी असतं मित्रांनो. ते जर पाणी जर नसलं, पूर्णपणे ते सुकून गेलेलं असेल ना, तर समजायचं की आपली गाईला काहीतरी प्रॉब्लेम आहे किंवा आपली गाय कुचामलेली आहे, आजारी आहे. तर आपली गाय पूर्णपणे चेक करायची मित्रांनो. कशा प्रकारे चेक करायची, आपल्या गाईचं शेण बघायचं की पातळ आहे की घट आहे. जास्त घट पण नको आणि जास्त पातळ पण नको. गायची कास बघायची मित्रांनो, कासाला जखम झाली का किंवा कासाला मास्टायटिस वगैरे अशी कास सुजली का किंवा चिमटा वगैरे बसलाय का, ह्या गोष्टी आपण बघून घ्यायच्या मित्रांनो. त्याचप्रकारे मित्रांनो, गाय खाते का व्यवस्थितपणे बघायचं, कारण गाय आपली आजारी पडणार आहे, त्यासाठी आपल्याला ऑब्झर्वेशन करायचं असतं की गाईला नक्की काय झालेलं आहे मित्रांनो. अशा प्रकारे आपण जर त्या गायीकडे जर व्यवस्थितपणे सकाळ संध्याकाळ दुपार असं जर लक्ष ठेवलं ना मित्रांनो, आपल्याला सहजपणे येतं समजतं की आपल्या गायीला काय प्रॉब्लेम झाला आहे. गाई बसल्यानंतर गाईच्या पिशवीतून घाण वगैरे पडते का, ह्या जर गोष्टी जर आपण जर बघितल्या ना, गाईचं टेम्परेचर चेक करायचं मित्रांनो. त्या टायमिंगला गाईचं सगळ्यात महत्त्वाचं टेम्परेचर चेक करायचं. जर आपल्या गाईचं टेम्परेचर असेल तर लगेच आपण ट्रीटमेंट लगेच करायची मित्रांनो. गाई जर घाण टाकत असेल तर लगेच ट्रीटमेंट करायची, कास सुजलेली असेल तर लगेच ट्रीटमेंट करायची. गाई आजारी पडायची वाट बघायची नाही मित्रांनो. गाईचं नाक बघून आपण सहजपणे ओळखू शकतो की गाय आपली आजारी आहे की नाही. गाईच्या नाकावरती जर पाणी नसेल ना मित्रांनो, तर आपण गाई पूर्णपणे सकाळ संध्याकाळ ज्या टायमिंगला आपल्याला वेळ भेटेल त्या टायमिंगला चेक करायचे मित्रांनो. त्यामुळे काय होतं की येणारा मोठा खर्च, मास्टायटिस असेल किंवा गाईच्या पिशवीत औषध सोडायचं असेल, हा जो मोठा खर्च असतो ना तो वाचतो मित्रांनो. आणि आपली गाई दुधाला सुद्धा कमी येत नाही त्या मित्रांनो. त्यासाठी मित्रांनो, गायीवरती लक्ष ठेवणं खूप महत्त्वाचं आहे. व्हिडिओ जर आवडला तर लाईक करा, चॅनलवरती नवीन असेल तर चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.